मारेकऱ्यांनी संतोष देशमुख यांची अशा पद्धतीने अमानवीय कृत्य करून हत्या केल्यानंतर महाराष्ट्राची हास्यजत्रा फेमस अभिनेता पृथ्वीक प्रतापे संतापला व त्याने संताप व्यक्त केलेला आहे. मन हलवून टाकणारे संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणी महाराष्ट्राची हास्यजत्रा फेमस अभिनेता खूप संतापला आणि त्यांनी एक पोस्ट शेअर केली आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात गेले कित्येक दिवस राज्यात वादळ सुरू आहे. अशाच वादळामध्ये काल संतोष देशमुख यांच्या हत्येने मन हलवून टाकणारे पोस्ट समोर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झालं आहे. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांनी केलेले कृत्य समोर आल्यानंतर संतापाची लाट उसळली आहे. या गुन्हेगाराबद्दल सर्व स्तरावरून प्रतिक्रिया उमटत आहे. या प्रकरणावर अनेक सेलिब्रिटी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपलं आक्रोश व्यक्त करताना दिसत आहेत. मारेकऱ्यांनी संतोष देशमुख यांच्याशी अशा पद्धतीने अमानवीय कृत्य करून हत्या केल्यानंतर महाराष्ट्राची हास्यजत्रा फेमस अभिनेता पृथ्वीक प्रतापे संताप व्यक्त केला आणि संतोष देशमुखच्या हत्येचे फोटो व्हायरल झाल्यानंतर पृथ्वीकने आपल्या इंस्टाग्राम I डीवर एक फोटो शेअर केलेला आहे. मन सुन्न करणारे, मन हलवून टाकणारे संतापजनक फोटो, संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे, मिळायलाच हवा असे पोस्टमध्ये त्याने म्हटलेलं आहे. तर तुम्हाला संतोष हत्याकांडाबद्दल काय प्रतिक्रिया आहे हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. धन्यवाद.